नमस्कार, मी सचिन गंगाधर तलमले, राहणार गोंडणा, तालुका कुही, जिल्हा नागपूर. आज माझ्याकडे 3 एकर शेती आहे. 3 एकर शेतामधून मी यावर्षी पूर्णतः तीनही एकरामध्ये उन्हाळी धानाचा प्रयत्न करून पाहत आहो. आज माझ्या शेतामध्ये धानाची अवस्था ही या प्रकारची अवस्था आहे धानाची. आज एकूण लागलेला खर्च माझ्या धानाला एकरी 25,000 रुपये म्हणजे 3 एकराचे 75,000 रुपये असा एकरी 3 एकराला खर्च येईल. त्याच्यामधून होणारा उत्पादन हा माझ्या शेतामधून 1.5 लाख किंवा 1.75 लाख सरासरी माझ्या शेतामधून उत्पन्न होईल. दरवर्षी माझ्याकडे चण्याचा पीक राहत होता कटान माल म्हणून. अगोदर मी पावसाळी धान करायचा, त्याच्यानंतर मग चण्याचा पीक घेण्याचा प्रयत्न केला. चण्याचा पीक घेण्याचा प्रयत्न करत असताना मला अनुभव असा आला की एकरी 2 कट्टे, 3 कट्टे, 4 कट्टे असा उत्पन्न व्हायचा. त्याच्यामुळे जो लागलेला खर्च होता तो सुद्धा माझ्या शेतामधून निघत नव्हता आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी शेती ही माझ्याकडून मायनस मायनस येत होती. तर यावर्षी आंभोरा उपसा सिंचन योजनेअंतर्गत जय हनुमान पाणी वापर संस्थेचा मी लाभधारक शेतकरी आहे. त्यांच्या प्रयत्नामधून आज माझ्या शेतामध्ये प्रत्येक यावर्षी पाणी मिळाला. पाणी मिळाल्या कारणाने मी यावर्षी उन्हाळी धानाचा प्रयत्न करून पाहत आहो. उन्हाळी धानाचा प्रयत्न करत असताना ही यावर्षीची पहिलीच उन्हाळी आहे आणि ही खूप लाभदायक मला ठरेल अशी माझ्याकडनं मला अपेक्षा आहे. आता माझ्यासारखे प्रत्येक शेतकरीसुद्धा उन्हाळी फसल काढत आहेत आणि यावर्षी जरी आपण चांगलं उत्पादन मिळालं या उन्हाळीमधून तर आपण दरवर्षी घेण्याचा भरपूर प्रयत्न करू. आज आमच्या या एरियामध्ये जिकडे तिकडे बघाल तर तुम्हाला उन्हाळीच दिसणार आहे पूर्ण, कारण उन्हाळी धानामुळे आम्हाला जसा चौरा साईडला चांगला उत्पादन होत आहे त्याचप्रकारे आमच्यासुद्धा साईडला उत्पादन होईल अशी अपेक्षा आहे. तर मी जय हनुमान पाणी वापर संस्था आणि आंभोरा उपसा सिंचन योजना यांच्या अंतर्गत जो पाणी मिळते त्यांचे मी सुद्धा आभार मानतो आणि गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचेसुद्धा मार्गदर्शनामुळे आज शेती कशी करायची, शेतीला औषध कुठली मारायची, धानाला खर्च किती येते, धानाला फवारणी कुठली मारायची, खत कोणता मारायचा, यांच्या गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीमुळे हे आज आम्हाला माहीत पडालं आणि यांच्यामुळे आम्ही एक प्रगतशील शेतकरी ठरू असा मला असा मला अपेक्षा वाटते. आणि या तीनही पाणी वापर संस्था, हनुमान पाणी वापर संस्था, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली आणि आंभोरा उपसा सिंचन योजनेअंतर्गत मी तिघाचेही आभार मानतो. धन्यवाद.